राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आले आहेत. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांची भेट घेऊन संबोधन केलंय. त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये महत्वाची माहिती देखील दिली आहे, पाहूयात.
याची माहिती लोकांपर्यंत द्या, लोकांना त्या योजनांचा लाभ मिळू द्या, हे कार्यकर्त्यांनी करावं. आणि त्याचबरोबर निवडणुकीच्या बाबतीमध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलाही निर्णय घेत नाही आणि निवडणुकांसाठी आम्हाला कुठलीही तयारी करावी लागत नाही, कारण निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाचे 12 महिने 365 दिवस सुरू असतं आणि म्हणून महायुतीला या निवडणुकांची कुठलीही चिंता नाही, कारण केलेली कामं लोकांसमोर आहेत. या महाराष्ट्रातली जनता केलेल्या कामाची पोचपावती देते, हे विधानसभेमध्ये आपण पाहिलेलं आहे. 232 एवढा लँडस्लाईड मॅन्डेट विजय या महायुतीला विधानसभेत मिळालेला आहे. त्यामुळे त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी या निवडणुकांमध्ये होणार आहे. आणि एवढं हेही मी सांगतो आपल्याला की जे लोक लोकसभेमध्ये ज्यांना तुम्ही विचारता का मी सांगू,
नाही, तुम्ही
लोकसभेमध्ये ज्यांना यश मिळालं तेव्हा ते निवडणूक आयोगावर काही बोलले नाही, ईव्हीएम वर काही बोलले नाही, वोट चोरीवर काही बोलले नाही, परंतु आता मात्र ते तुमचाच प्रश्नाचं उत्तर मी देतो. आता मात्र या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर वोट चोरी, वोट चोरी, मत चोरी, मत चोरी असं व्हायला लागले आणि मतांची चोरी झाली, चोरी झाली, ईव्हीएम मशीन, मतदार याद्या या सगळ्या ज्या काही त्याच्यावर आक्षेप घेऊ लागले. आणि म्हणून मी त्यांना एवढंच सांगतो, जे काही बोलताय हा मतदारांचा अपमान आहे. आमच्या लाडक्या बहिणींनी मतदान आम्हाला केलं त्यांचा अपमान आहे, शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान केलंय त्यांचा अपमान आहे, लाडक्या भावांनी मतदान केलंय त्यांचा अपमान आहे, वारकरी कष्टकरी सगळ्यांनीच आम्हाला मतदान केलंय त्यांचा अपमान, या महाराष्ट्रात तमाम मतदारांचा अपमान ते करतायत. आणि म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदार या सर्व लोकांना धडा शिकवतील, कारण त्यांनी केलेल्या मतदानाचा अपमान ते करतायत.
विधानसभेत विरोधी पक्ष नेत्यासाठी आता धडपड सुरू झाली आहे सगळ्या पक्षांची, म्हणजे विरोधी पक्षांची.
मत संख्याबळ पण नाही दिलं, कारण जनतेने त्यांना झिडकारलेलं आहे, जनतेने त्यांना त्याची जागा दाखवली आणि त्यामुळे विरोधी पक्षाला लागणारं संख्याबळ देखील त्यांच्याकडे नाही.
आज फक्त भेटीगाठी सुरू आहेत, काहीतरी वर्कआउट करण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांचा.
कुठं?
मुंबईमध्ये सगळे एकमेकांना भेटतात.
सतेज पाटलाचं नाव आघाडी
हा, काँग्रेस त्यांना भेटताय, ते तिकडे जात आहे.
सतीश पाटलाचं नाव
ते गाठीभेटी चालू असतात, पण आम्ही गाठीभेटीपेक्षा कामाला महत्व देतो आणि त्यामुळेच काम करणाऱ्या लोकांच्या मागे महाराष्ट्रातली जनता उभी राहते. या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील काम करणारे, निर्णय घेणाऱ्या लोकांच्याच पाठीशी या महाराष्ट्रातली जनता उभी राहते.
पण अजित पवारांना टार्गेट केल्या जाते, ते पोलीस अधिकाऱ्यांसोबत जे बोलले त्याचे ऑडिओ क्लिप व्हायरल होते आणि अशा पद्धतीने अधिकाऱ्यांसोबत बोलणं कितपत योग्य असे सवाल उपस्थित केला जातो.
खरं म्हणजे त्यांनी अधिकाऱ्यांनी देखील कोण बोलते ओळखलं नसावं आणि अजितदादांचा जो काही रोखठोक स्वभाव आहे त्यांचाही तसा उद्देश नसावा, परंतु मिसअंडरस्टँडिंग झाली, शब्दातून हा प्रकार झालाय एवढं या ठिकाणी मला जी माहिती मिळाली त्याबद्दल.
साहेब, आता या गॅजेटवरून आणखी काही
एक शेवटचा
बंजारा कोळी समाजाकडून आता हैदराबाद गॅजेट लागू करावा अशी मागणी होते आहे आणि दुसरीकडे मनोज जरांगे असं म्हणतात की 17 सप्टेंबर पर्यंत सर्टिफिकेट वाटप केले नाही तर पुन्हा
आरक्षणाचा जो मुद्दा सुरू आहे, नाही तर दसरा मेळाव्याला भूमिका जाहीर करणार, पुन्हा धमकी.
बघा, हैदराबाद गॅझेट त्यांनी सांगितलं लागू करावं, त्याप्रमाणे सरकारने GR काढला आणि त्या GR मध्ये आज ज्यांच्या म्हणजे ज्यांनी कुणबी आहेत त्यांनी अफिडेव्हिट द्यावं, 3 त्रिसदस्यीय कमिटी नेमलेली आहे गाव पातळीवरची, त्याचं व्हेरिफिकेशन करेल आणि ज्याची पूर्वजांची कुठली ना कुठली कशात ना कशात पूर्वी नोंद असेल त्यांना दाखला मिळेल. दाखला मिळण्याची एक सोपी पद्धत या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी इतर समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजाला हे प्रमाणपत्र सोप्या पद्धतीने मिळावं अशा प्रकारचा तो GR आहे. आणि त्यामुळे मला वाटतं महायुती सरकार कुठल्याही समाजावर कुणालाही न्याय देताना कुणावरही अन्याय करणार नाही. ही आमची कालही होती, आजही उद्याही.
उद्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे, उपराष्ट्रपदाची उद्या निवडणूक आहे आणि संख्या बेरीज गोळाबेरीज करताना सत्ताधाऱ्यांची दमछाक होते, एनडीएची दमछाक होते असं म्हटलं
पण तरी छगन भुजबळ जे आहेत ते कोर्टात जायचं म्हणतायत. एनडीएची.
कोणाची?
जातं. एनडीएची.
अरे बाबा, आमच्याकडे पूर्ण बहुमत आहे आणि तुम्हाला उद्या मतदान झाल्यावर कळेल की आमचे जे उमेदवार आहेत NDA चे राधाकृष्णनजी यांना पूर्ण बहुमत या निवडणुकीमध्ये मिळेल आणि हे उद्या आपल्याला कळेल. त्यांचा पूर्ण अतिशय मोठा विजय, दणदणीत विजय उद्या आपल्याला संध्याकाळी पाहायला मिळेल. बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा आणि भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याशी चर्चा झाली होती आणि त्यांनाही सांगितलं होतं या जीआरमुळे ओबीसीला कुठे धक्का लागणार नाही. त्यांनी म्हटलं होतं हा जीआर तपासून घेऊ, कायदेशीर बाबी तपासून घेऊ आणि त्याच्यानंतर भूमिका जाहीर करू. त्यामुळे मला वाटतं या जीआरच्या माध्यमातून ओबीसीचं कुठलेही नुकसान होत नाही. मराठा समाजाला जी प्रक्रिया आहे, हा जो काही प्रमाणपत्र देण्याचा नियम 2012.